महसूल विभागातील महसूल सेवकांचं कामबंद आंदोलन, चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा ही मागणी. महसूल विभागाचा कणा असलेला पूर्वाश्रमीचा कोतवाल म्हणजे शासनानं नवीन प्रदान केलेलं नाव महसूल सेवक यांना शासनानं अद्यापपर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला नाही. हा दर्जा मिळवण्यासाठी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं संविधान चौक नागपूर इथं आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात पेण तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी पाठिंबा दर्शवलाय. महसूल विभागाच्या सर्व योजना गाव पातळीवर राबवण्याचं काम करणारा महसूल सेवक म्हणजेच पूर्वाश्रमीचा कोतवाल मात्र अत्यंत उपेक्षित असून त्यांना शासनाच्या कोणत्याही योजना लागू केल्या जात नाही. शासनाने वेळोवेळी पारित केलेले अनेक शासन निर्णय यांचा सुद्धा लाभ त्यांना मिळत नाही. आजवर सर्व प्रकारच्या निवडणुका, राजशिष्टाचार, पीक पाहणी, पीक विमा नोंदणी, मतदान नोंदणी, रात्र पहारेकरी, वाळू पथक, विविध शासकीय कार्यक्रम, शेतसारा वसुली, शेतीविषयक जनजागृती कार्यक्रम, कार्यालयीन टपालांचं वाटप करणं, कार्यालयीन कामं, वाहन चालक अशी कामं नियमित आणि प्रामाणिक करून देखील त्या प्रमाणात वेतन श्रेणीचा लाभ त्यांना देण्यात येत नाही. त्यामुळे जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी कामबंद आंदोलनात सहभागी होण्याचं ठरवलंय. सदर मागणी शासन दरबारी पोहोचवण्यासाठी पेण तालुक्यातील महसूल सेवकांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, पेणचे आमदार रविशेठ पाटील तसंच पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार आणि तहसीलदार तानाजी शेजाळ यांना निवेदन दिलंय. शासनाने याची योग्य दखल न घेतल्यास विदर्भ महसूल संघटनेच्या वतीनं नागपूर इथं सुरू असलेल्या आंदोलनात संपूर्ण 36 जिल्हे आणि 358 तालुके सहभागी होऊन येत्या 21 सप्टेंबर रोजी बोंबाबोंब आंदोलन, 22 सप्टेंबर रोजी मुंडन आंदोलन आणि 23 सप्टेंबर रोजी अर्धनग्न आंदोलन करणार असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन घरत, तालुका अध्यक्ष किरण पवार, उपाध्यक्ष अनिल गोरे, सहसचिव अशोक ठाकूर, कृष्णा तांडेल, तुकाराम ठाकूर, जगन्नाथ तुरे, सागर मोकल, संतोष पाटील, सचिन गायकवाड, तुकाराम भोसले यांच्यासह तालुक्यातील इतर महसूल सेवक उपस्थित होते. प्रतिनिधी किरण बांधनकरसह Tej Marathi news, Pen, Raigad.
आमची जी मागणी आहे ती चतुर्थ श्रेणीची आहे. गेल्या 60 वर्षापासून महसूल सेवक पूर्वाश्रमीचे कोतवाल हे शासन दरबारी चतुर्थ श्रेणीची मागणी मिळवण्यासाठी धरणे आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलनं चालू आहेत, परंतु शासनाने आजवर आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य केलेली नाही. तेव्हा आत्ताच्या घडीला आज रोजी नागपूर येथे महसूल सेवक संघटनेचं धरणं आंदोलन, काम बंद आंदोलन सध्या चालू आहे. तरी शासनाने आमची 60 वर्षाची जी प्रलंबित मागणी, मुख्य मागणी, चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करावी अशी मी शासनास नम्र विनंती करत आहे. रायगड जिल्हा कोतवाल संघटना ह्या संपामध्ये 100% सहभागी आहे. निवेदन द्यायचं म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी तालुक्याचे मुख्य म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार साहेब, तसेच आपल्या खासदार साहेब विधानसभा श्री धैर्यशील दादा पाटील यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आत्ता जे सौम्य आंदोलन चालू आहे ते पुढे जर शासनाने चतुर्थ श्रेणी मान्य केली नाही, दिली गेली नाही शासनाकडून, तर हे आंदोलन उग्र स्वरूपाचं पुकारण्यात येईल.